नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या युट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, वीस तारखेला जवळजवळ बऱ्याच राज्यांमध्ये एकदम जोरदार पावसाचे संकेत आहेत. तर इकडे आपण पाहतात पश्चिम मध्य प्रदेश तसेच पूर्व मध्य प्रदेश या ठिकाणी देखील चांगला जोरदार पाऊस आहे. तसेच ओरिसामध्ये देखील चांगला, छत्तीसगडमध्ये देखील चांगला जोरदार पाऊस आहे. तर शेतकरी मित्र, आणि महाराष्ट्रात पाहिला असता महाराष्ट्रात विदर्भ साईडला चांगला जोरदार पावसाचा अंदाज आहे. विदर्भ साईडला एकदम तुफान असा पाऊस आहे. हा पाऊस वीस तारखेला आहे. तसेच वीस तारखेला छत्तीसगडला देखील जोरदार पाऊस आहे आणि ओरिसामध्ये ओरिसामध्ये एकदम तुफान पावसाचा ओरिसामध्ये दाखवला आहे. असे हा पाऊस शेतकरी मित्र वीस तारखेला वीस तारखेला हा पाऊस एकदम जोरदार होण्याचा अंदाज आहे. हा पाऊस जवळजवळ महाराष्ट्रात फक्त विदर्भ साईडला जास्त एकदम जास्त पावसाचा जोर दाखवत आहे. विदर्भ साईड, नागपूर तसेच चंद्रपूर, गोंदिया या ठिकाणी एकदम तुफान पाऊस आहे. या ठिकाणी एकदम जोरदार पाऊस वादळी वाऱ्यासह होऊन गार पडण्याची देखील शक्यता वीस तारखेला. शेतकरी मित्र, एकवीस तारखेला एकवीस तारखेला देखील मध्य प्रदेश, पूर्व मध्य प्रदेश, मध्य प्रदेश या ठिकाणी एकदम तुफान पाऊस आहे. तसेच ओरिसा, छत्तीसगड या ठिकाणी देखील चांगला जोरदार पाऊस आहे. आणि महाराष्ट्रातील विदर्भ साईडला, पूर्ण विदर्भ साईडला वीस एकवीस एकवीस तारखेला देखील एकदम जोरदार पाऊस आहे, आपण आपण पाहू शकता. आणि इतर राज्यामध्ये वातावरण हे एकदम स्वच्छ राहणार आहे, परंतु फक्त महाराष्ट्रातील विदर्भ साईड साईडला एकदम जोरदार नागपूर, चंद्रपूर, गोंदिया या भागामध्ये एकदम जोरदार असा पाऊस आहे. आणि सतरा तारखेला जास्त उष्णतेची लाट ही विदर्भामध्ये असल्यामुळे, जास्त उष्णतेच्या लाटेमुळे विदर्भात वीस एकवीस या तारखांना सध्या जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आहे. तसेच शेतकरी मित्र, वीस आणि एकवीस तारखेला संभाजीनगर, बीड, लातूर, सोलापूर या भागामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे. तसेच अकलूज, सांगली या भागामध्ये देखील वीस तारखेला ढगाळ वातावरण राहणार आहे. आणि एकवीस तारखेला देखील अहमदनगर, संभाजीनगर, जळगाव, लोणावळा, अकोला या भागामध्ये वातावरण ढगाळ राहणार आहे. आणि हा पाऊस फक्त विदर्भ साईडला तसं असता नागपूर, गोंदिया तसेच चंद्रपूर, वर्धा या भागामध्ये एकदम जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आहे. बाकी चंद्रपूर, वर्धा या भागामध्ये, गोंदिया या भागामध्ये एकदम जोरदार असा पाऊस होण्याचा अंदाज आहे. अशी ताजी अपडेट पाहण्यासाठी शेतकरी मित्र आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.